भ्रामरी प्राणायाम. ये क्रिया भले ही साधारण लग रही है, लेकिन जीवन भर ब्रेन शक्तिशाली बनाए रखने के लिए ये ज़्यादा बार करना है. मेमोरी जीवन भर के लिए स्वस्थ रखना है, मेमोरी लॉस नहीं होना है, तो ये भ्रामरी प्राणायाम ज़्यादा करना है ताकि ऑक्सीजन का सप्लाई, ऑक्सीजनेटेड ब्लड अपने ब्रेन में सप्लाई होता रहेगा, कोई डिसऑर्डर नहीं आएगी. ओम.
ओंकार करूया. अ, उ आणि म चा उच्चार करायचा आहे. ओंकार बोलताना दीर्घ श्वास घ्यायचा आहे.
संपूर्ण शांति, आंखें बंद रखें. मंद गति से सांस लेना है, मंद गति से सांस छोड़ना है. ये क्रिया भले ही साधारण लगे, लेकिन ये मेडिटेशन की अवस्था, मेडिटेशन की स्थिति, हमने पूरे योगिक क्रिया में अनेकों प्रकार की एनर्जी प्राप्त की है. वो एनर्जी एकाग्र होने के लिए ओम का उच्चारण करते हैं. माने भगवान पूरे ब्रह्मांड को चलाने वाली जो शक्ति है उसका नाम है ओम. उस शक्ति को हम आह्वान करते हैं कि हे भगवान, मैंने योग साधना द्वारा अनेकों प्रकार की एनर्जी प्राप्त की है, तेरी कृपा से वो एकाग्र हो रही है.
इसके लिए ये क्रिया महत्वपूर्ण है। जब तक एकाग्र नहीं होगी तब तक हमें पूरे 1.25 घंटा जो अभ्यास किया है उसका लाभ नहीं मिलेगा। इसलिए कई लोग बीच में से उठ के चले जाते हैं। योग साधना में आना है तो पूरी योग साधना करनी चाहिए और इसके लिए ये ध्यान की अवस्था भी आवश्यक है। भले ही थोड़ा थोड़ा करे लेकिन करे अवश्य। दोनों हाथ ऊपर उठाए, हथेली एक दूसरे पर लगाए और हथेली की गर्मी आंखों को देते देते धीरे धीरे आंखें खोलें।
या स्थितीमध्ये वज्रासनामध्ये बसा. आपण करूया शशकासन करूया. सगळ्यांनी असं बसा, शशकासन करूया. दोन्ही हात श्वास घेत वरती, जास्तीत जास्त मागे झुकायचा प्रयत्न करूया आणि श्वास सोडत खाली जायचंय, खाली जायचंय, श्वास सोडत खाली. या स्थितीमध्ये थोडा वेळ थांबायचा आहे, चेहरा समोर, नॉर्मल श्वास घ्यायचा आहे. या स्थितीमध्ये थोडा वेळ थांबायचा प्रयत्न करूया. श्वास घेत वरती, पुन्हा आपण तीच क्रिया करायची, श्वास सोडत खाली, थोडा वेळ थांबायचंय,
सही करून जावा. दोन दोन सह्या करा आज. कालची पण सही काल
श्वास घेत वरती,
तिथंच एकाच जागेवर आहे, दोन दोन सह्या, 3 तारीख आणि 4 तारीख.
श्वास सोडत खाली या, श्वास सोडत खाली. या स्थितीमध्ये थोडा वेळ थांबूया. श्वास घेत वरती. इथं करूया आपण मंडूकासन. मंडूकासन करायचं, दोन सहाय्य करा खालचे नाही. पहिला प्रकार, डाव्या हातावर उजवा हात असा ठेवायचा आहे, आपल्या बेंबीच्या खाली ठेवून श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत खाली जायचंय. पोट आत जास्तीत जास्त खेचायचा प्रयत्न करायचा आहे, पोट आत खेचायचा प्रयत्न करायचा आहे, चेहरा समोर. थोडा वेळ ह्या स्थितीमध्ये थांबायचा आहे, जास्तीत जास्त थांबला तर अधिक लाभ होतो.
श्वास घेत वरती. पुन्हा तीच क्रिया. श्वास सोडत खाली. थोडा वेळ थांबायचा आहे, चेहरा समोर. श्वास घेत वर. दुसरा प्रकार आहे, भृकुटी बंद करा. तीच क्रिया करायची आहे. श्वास सोडायचा आहे, पोट आत खेचायचं आहे आणि खाली झुकायचं आहे. श्वास घेत वरती. पुन्हा तीच क्रिया. चेहरा समोर, पोट आत खेचायचं आहे, पोटावर दाब आला पाहिजे. श्वास घेत वर. आपण जरा उठूया, आता उभे राहूया, ताडासन उभे
घ्या.
राहूया. सगळ्यांनी उभे राहा. थोडे पाय मोकळे करा. मॅटवर चालायचंय मागे पुढे.
ज्यांना उभं राहायचं नसेल ते बसून कपालभाती करत राहा, काही अडचण नाही आहे, कंपल्सरी नाही. बसून कपालभाती करा आरामात.
व्यायाम करूया ताडासन. श्वास वरती घ्यायचा आहे, जास्तीत जास्त शरीराला ताण द्यायचा आहे. ताडासन. खाली, श्वास वरती, खाली, थोडी गती देऊया. 1 2 3 4 5. तर करूया आपण तिरक ताडासन. तिरक ताडासन करूया. 1, थोडा वेळ थांबायचं एका साईड, थांबा थोडा वेळ. नंतर उजवीकडे थोडा वेळ थांबायचं आहे आणि गती देऊया. 1 2 3 4 5.
6, 7, 8, 9, 10. आपण करूया कटिचक्रासन. कटिचक्रासन करायचं आहे. डावीकडे झुकायचं, मागे बघायचं आहे जास्तीत जास्त. थोडा वेळ होल्ड करूया. पुन्हा उजवीकडे, उजवीकडे थोडा वेळ थांबायचा आहे. जास्तीत जास्त मागे बघायचा प्रयत्न करायचा आहे. गती देऊया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हो.